नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे शेतकरी मित्रांनो सोळा जानेवारी दोन हजार चोवीस आणि मी आलेला आहे वाशिम जिल्ह्याच्या market मध्ये. तर आज आपण वाशिम जिल्ह्याच्या market चे live soyabean बाजारभाव बघणार आहोत. तर video चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता video करूतात चालू. तर चला मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू होत आहे. तर चला लगेच आपण live soyabean चे बाजारभाव बघणार आहोत.
सैतालीस सौ बीस, सैतालीस पच्चीस, सैतालीस छब्बीस, सैतालीस चालीस, सैतालीस इकतालीस, हाँ सैतालीस सौ पचास इक्यावन, सैतालीस सौ साठ सत्तर, सैतालीस अस्सी एक्याऐंशी, सैतालीस नव्वद, सैतालीस एक्याण्णव पंच्याण्णव, सैतालीस नव्याण्णव अड़तालीस सौ, अड़तालीस एक दो, अड़तालीस सौ ग्यारह पंद्रह, अड़तालीस सौ सोलह बीस, अड़तालीस पच्चीस छब्बीस, अड़तालीस तीस इकतीस, अड़तालीस पैंतीस चालीस, अड़तालीस इकतालीस, अड़तालीस सौ पचास रुपए गोपाल.
तर शेतकरी मित्रांनो, या soyabean ला भाव लागलेला आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये. soyabean ची जात आहे तीनशे पस्तीस.
ग्यारह बारह सौ बारह रुपया तेरह पंद्रह छियालीस सौ पंधरा रुपया छियालीस पंधरा छियालीस सौ पंधरा रुपये नर्मदा.
आणि या soyabean ला भाव लागलेला आहे छेचाळीसशे पंधरा रुपये. बघा, असं soyabean आहे. आज वाशिम market चे soyabean चे बाजारभाव सर्वसाधारण आहेत पंचेचाळीसशे पन्नास रुपयापासून ते एकाहत्तर रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त भाव आहेत शेहेचाळीसशे पंधरा रुपयापासून ते तीस रुपयापर्यंत. आणि बिजवाई soyabean असेल तर अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये असा वाशिम market मध्ये आज soyabean ला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, video ला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्राला शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.